थांबा 2 मिनिट.
काय म्हणतो?
आज काय बैठक, काय निर्णय झाला?
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या जे ज्येष्ठ आजी माजी संचालक, सभासद व या संस्थेसाठी योगदान दिलेली जी मंडळी होती, अशा प्रमुख लोकांची ही विचारविनिमय बैठक होती. आणि ही संस्था भाड्याने देण्यासंदर्भात जे काय चेअरमन साहेबाचं जे काय कारस्थान चालू आहे त्या संदर्भामध्ये आपण नक्की काय भूमिका घ्यावी, जर ते रोखायचं असेल तर आंदोलनाची पुढची दिशा काय असावी, या संदर्भात ही बैठक होती. आणि सर्वच सभासदांनी ही संस्था भाडेतत्वावर देण्यासाठी अतिशय तीव्र असा विरोध केलेला आहे. अगदी संतापाची लाट या सर्वांमध्ये उसळलेली आहे आणि ही संस्था आपल्या हक्काची, आपल्या सभासदांच्याच मालकीची राहावी, त्यासाठी जी काय लढाई लढावी लागेल ती लढाई शेवटपर्यंत लढण्याचा निर्धार आज येथील सर्व सभासदांनी, शेतकऱ्यांनी, ज्येष्ठ नेते मंडळींनी केलेला आहे.
ठराव काय काय झाले?
आज यामध्ये 2 ठराव झाले आहेत. पहिला ठराव होता की बाबा ही संस्था भाडेतत्वावर द्यायची आहे काय, तर सर्व सभासदांनी त्याला कडाडून विरोध केलेला आहे आणि अगदी एकमतानं सांगितलेलं आहे की ही संस्था भाडेतत्वावरती द्यायचा नाही व ही संस्था भाडेतत्व देण्यासाठी जो काही विरोध करावा लागेल ती करण्याची आपली तयारी आहे काय, तर तशा पद्धतीनं देखील सर्वांनी की हो ही लढाई शेवटपर्यंत लढण्याची आमची तयारी आहे अशा पद्धतीनं हात उंचावून मोठ्या जोशामध्ये सर्वांनी एकजुटीनं हा निर्णय घेतलेला आहे.
सीताराम सहकारी साखर कारखान्याचं पूर्ण सभासदांचे आणखीन देणे दिले जे सभासदांचे घेतले
नाहीत न दिलेली. सीताराम कारखान्याची लढाई सुरू आहे. 23 कोटी रुपये त्यांनी आपण 2021-22 साली जे काय तक्रारी झाल्या त्यानंतर दिले होते. त्यानंतर राजकीय वरद हस्ताचा वापर करून त्यांनी थोडंसं ती कारवाई थंड बस्त्यात घालवली. त्यानंतर आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करून केंद्र सरकारचं जे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स आणि हायकोर्टापर्यंत ती लढाई नेलेली आहे. ती लढाई अंतिम टप्प्यात आहे आणि सर्व माणसाचं व्याजासह पैसे दिल्याशिवाय ते आमची लढाई थांबणार नाही. त्यांना ते द्यावेच लागतील आणि देण्यासाठी आम्ही त्यांना झोपेत तोंडा घालायचा प्रकार ही चेअरमन करतायत. त्यांच्या संचालक मंडळाला देखील आज माहीत नाही की कारखाना ते द्यायला लागले. जवळच्या लोकांना विचारलं त्यांना माहीत नाही द्यायला लागले. आणि एकटंच मुंबई, दिल्ली, पुण्याच्या वाऱ्या करून जर आपल्या मालकीचा असणारा कारखाना हे जर देणार असतील तर नक्की आपण पुढं काय करायचं, आपली भूमिका काय असावी, सभासद या नात्यानं मालक म्हणून आपण काय पुढची दिशा ठरवायची, यासाठी म्हणून ही बैठक घेतली. तुम्ही सर्वजण मिळून जी दिशा ठरवाल त्या दृष्टीनं काम करण्याचं काम मी करेन. आज तुम्ही सर्वजण ज्येष्ठ आहात, सभासद आहात, तरुण आहात, तुम्ही सांगायचं की बाबा काय करायचं, कारण मागील 2 निवडणुका आपण लढल्या, 16 सालची निवडणूक लढली, 23 सालची निवडणूक लढली. त्यावेळेस आपण घसा फोडून याच गोष्टी सांगत होतो की बाबा ही संस्थेचं वाटोळ करायला लागले, ही संस्था बंद पाडणार आहे, ही संस्था खाजगी करणार आहे. या गोष्टी आपण 23 साली मांडल्या, 16 साली, तरी देखील सभासदांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून बाबा परत एकदा त्यांना 2 वेळा निवडून.
मग निवडून दिलं त्याबद्दल आम्ही त्याच दिवशी त्यांचं अभिनंदन केलं. 23 पासून 28 पर्यंत तुमची निवड झालेली आहे, तर अजून देखील आपण 2028 पर्यंत हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवा. संचालक मंडळ ही सहकारातील मालकांनी तुम्हाला तिथं विश्वस्त म्हणून बसवलेलं आहे, तर विश्वस्ताची जबाबदारी तुम्ही पार पाडावी. अजून तुमचा 3 वर्षाचा कार्यकाळ राहिलेला आहे, ते कार्यकाळामध्ये तुम्ही कारखाना चांगला चालवा. त्याला जी काय मदत लागत असेल, ऊस देण्याची असेल तर अजून काय असेल ते आपण सर्वजण करूया. गेल्या 2 वर्षापासून कोणताही अडथळा गुरुजी आपण त्यांना आणला नाही. आयुक्ताकडे जर माहिती घेतली, मंत्रालयात माहिती घेतली तर कागदावरती काहीच केलेलं नाही. चर्चा भरपूर आहे, तोंडी बोलणी चालू आहे, त्या तोंडी बोलणी चालू आहे. ज्या उद्योजकाला ही द्यायला लागले त्या लोकांशी देखील आम्ही बोलणी केली तर ते म्हणतात बरोबर आहे, आम्ही घ्यायला लागलो. आणि मग द्यायला लागलाय, देणारा सांगायला तयार नाही, घेणारा पण तशाच पद्धतीने मुख मिळून गप्प आहे. आणि इकडे मात्र त्याची माणसं येऊन दप्तर तपासतायत, या ठिकाणी आपलं बॅलन्स शीट तपासतायत. मग कुठेतरी आपण या बाबी सगळ्यांसमोर आपल्या मांडाव्यात. आपण सर्वजण या संस्थेचे मालक आहोत. आज इथं उपस्थित असणारे बहुतांश सर्वजण सभासद म्हणून आपण इथं उपस्थित आहोत आणि ही संस्था आपल्या सर्वांच्या मालकीची आहे. मग ही कारखाना द्यायचं 100% आमची खात्री झाली की ही व्यक्ती कारखाना द्यायला लागली. त्या संबंधित सगळे ज्या काही माणसं आहेत त्या लोकांना मी भेटून आलो, त्या लोकांनी देखील त्या तोंडी गोष्टी कबूल केल्या. कागदावरती काय नेहमीची सवय आहे, कोणतीही गोष्ट कागदावरती सहजासहजी येऊ द्यायची नाही. कागद तयार जरी झाला तरी तो आपल्याला मिळू नये या पद्धतीनं त्यांचा कारभार आजपर्यंत आहे. ते आज 10,891 सभासद कागदावरती आहेत मतदार पात्र व जवळपास 15,000 लोकांचे पैसे अनामत रकमा म्हणून कारखान्याला 95 सालापासून कारखान्याकडे आहेत, परंतु त्या लोकांना अजून सभासदत्व दिलेलं नाही. म्हणजे अशा 25,000 लोकांच्या मालकीची असणारी ही संस्था आपल्या परस्पर जी काय भाडेतत्वावर देण्याचा घाट घातलेला आहे. मग आपल्याला तर कोणच सांगायला तयार नाही, सभासदांना कोण तर्पण द्यायला तयार नाही. आपण संचालक मंडळाला जर विचारलं तर संचालक मंडळ म्हणते आम्हाला माहीत नाही. आपण कारखान्याच्या कार्यकारी संचालकालाच विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांना लेखी पत्र दिलं, आपल्याला काय माहिती दिली नाही. आपल्या लेखी पत्रावर पोत सुद्धा साधी ते आपल्याला द्यायला तयार नाही. मग आपल्याला त्यानंतर मग मी काय केलं की मागच्या 23 तारखेला की बाबा माहिती कुठूनच मिळायला तयार नाही म्हणून 23 तारखेला आपण एक पत्रकार परिषद घेऊन आदरणीय चेअरमन साहेबांना की बाबा आम्ही सभासद आहोत आणि आम्हाला या संस्थेच्या बाबतीमध्ये आपली जी काय प्रक्रिया सुरू आहे नक्कीच जी आमच्या कानावर येतंय, भाड्याने द्यायला लागलाय का कारखाना विकायला लागलाय की खाजगी तुमच्या नावावर करून घ्यायला लागलाय, ही जी काय चर्चा आहे त्या यातून संभ्रम तयार होतोय आणि हा संभ्रम दूर करावा, या गोष्टीचा खुलासा करावा म्हणून आपण 23 तारखेला आपण पत्रकार परिषद घेतली आणि 4 दिवसामध्ये तो खुलासा करावा अशा पद्धतीने त्यांना आपण विनंती केली.
थोडं तिरकवा, थोडं तिरकवा.
आज 23 तारखेनंतर जवळपास 8 दिवस उलटून गेलेत, आज 1 तारीख, त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा खुलासा कुठंच झालेला नाही. एकीकडे खुलासा करायला तयार नाहीत आणि दुसऱ्या बाजूला मात्र वेगवान हालचाली सुरू आहेत. आपण गेल्या 8 दिवसामधल्या घडामोडी तुम्हाला सांगतो की कारखाना कार्यस्थळावरती ज्या उद्योजकाला हा कारखाना द्यायचा यांच्या डोक्यात आहे त्याची लोकं कारखान्यावरती येत आहेत. आम्हाला आता जे भाळवणी परिसरातले आम्ही आहोत, आम्हाला माहिती आहे, रोज आम्हाला फोन येत आहेत, कारखान्यावर गाड्या आल्या, कारखान्यावर त्या उद्योजकाची माणसं येत आहेत, कारखान्याचं बॅलन्स शीट तपासतायत, कारखान्याचे दप्तर तपासतायत, कारखाना संपूर्ण आत इंजिनिअरिंगमधून तपासतायत आणि ह्या गोष्टीची आमची खात्री झाली. परवा आम्ही गुरुजी तिथं जो माणूस येऊन गेटवरती बसला होता त्याला आम्ही विचारणा केली मोबाईलवरून, फोनवरून की बाबा तुम्ही कोण आहात, गेले 4 दिवसापासून तुम्ही सातत्याने इथं येऊन बसताय, आदल्या दिवशी तुम्ही टाइम ऑफिसला बसला, त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही अकाउंटला बसला, तिसऱ्या दिवशी तुम्ही गेटवरती येऊन बसताय, तर आपण कोण आहात? तर त्यांनी सांगितलं की अशा अशा खाजगी कंपनीकडे मी कामाला आहे आणि सर्व दप्तर तपासणीसाठी मी येतो. तर मग तुम्ही दप्तर तपासायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुमच्याकडे तसं काय कागद आहे का की शासनानं, संचालक मंडळानं तुम्हाला ही कारखाना ताब्यात दिलाय किंवा काय ह्याचा ठराव केलाय? तर बाबा नाही. तर म्हणलं तुम्ही या ठिकाणी येऊ नका, कारण सभासदामध्ये तीव्र संताप आहे आणि कोणत्याही पद्धतीनं सभासदांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही काय ही संस्था तुम्हाला अशी देऊ शकत नाही. तर तुम्ही ही सगळी कायदेशीर प्रक्रिया होईपर्यंत कारखान्यावर येऊ नका असं आम्ही त्यांना विनंती केली. किंवा काय घडामोडी चालू आहेत या गोष्टीची आपल्याला कल्पना मिळाली की त्यानंतर मग आपण सर्वांनी याविषयी जी काय आपली मतं असतील की या संदर्भात पुढची दिशा आपली काय असावी या सर्व बाबी आपण सर्वांनीच आपलं विचार व्यक्त करा आणि मग आपण पुढं काय करायचं कार्यक्रम ती कार्यक्रमाची आपण रूपरेषा आखूया. आज आपण गेल्या 2 महिन्यापासून पंढरपूर तालुक्यातील सर्व सभासदांमध्ये आपल्या सहकार शिरोमणीचे सभासद असतील, विठ्ठल कारखान्याचे सभासद असतील, आपला संपूर्ण विठ्ठल परिवार असेल, ह्या सर्व परिवारामध्ये चर्चा आहे की बाबा ही संस्था चेअरमन भाडेतत्वावर कुठल्या तरी खाजगी उद्योजकाला चालवण्यासाठी देणार आहे. असं असताना गेली महिनाभर ह्या चर्चा आपण ऐकतोय, परंतु त्यांच्याकडून काहीतरी उलगडा होईल, सभासदांना ते काहीतरी माहिती देतील, संचालकांना माहिती देतील, गावागावात येऊन आपल्यापर्यंत जी काय गोष्टी चालू आहेत त्या आपल्याला सांगतील, आपल्याला विश्वासात घेतील. म्हणून आपण महिना दीड महिना जवळपास आपण प्रतीक्षा केली. त्यानंतर त्यांच्याकडनं हालचाली तर एकदम वेगवान सुरू झाल्या. वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा कारखाना भाडेतत्वावर देण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्या संदर्भामध्ये विचारविनिमय करण्यासाठी म्हणून आपण ही बैठकीचं नियोजन केलं. अतिशय अल्पावधीमध्ये या बैठकीचे निरोप आपल्या सगळ्याला काल संध्याकाळी मिळाले आणि आज सकाळी आपण आज अगदी सणासुदीचा दिवस असताना देखील आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो.